हाय, मी नीलम. उन्हाळ्याच्या तुम्हाला सगळ्यांना कूल कूल शुभेच्छा. चला आज एक बघूया नवीन. हे बघा, हे असं मस्तपैकी कैरीचं रसदार आणि झटपटीत फटाफट होणारं लोणचं आपण बघूया. हाय, मी नीलम. आज आपण एक छानपैकी या सध्या कैरीच्या सीझनमध्ये एकदम झटपट होणारं, फटाफट संपणारं आणि पौष्टिक आणि एकदम तुम्ही रस खात असाल त्याच्याबरोबर स्वाद देणारं झटपटीत लोणचं बघूया. त्या तुम्हाला कैरीचा छुंदा, कैरीची कटकी हे गुजराती समाजातलं माहीत असेलच, पण आज तुम्ही जी रेसिपी बघताय ती एकदम सोपी आणि झटपट करा आणि झटपट संपवा. तर ही अशी कुठलीही तुम्हाला आवडेल ती कैरी घ्यायची आहे. ह्या कैरीचे मी आता इथे छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत. तर असे तुम्ही छोटे छोटे तुकडे करून घ्या सगळे. आणि त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, आता मी इथे हा गूळ घेतलेला आहे बघा, आणि हा गूळसुद्धा छोटा आणि कट करून घेतलेला आहे. काही नाही आहे, इतकं सोपं आहे की ह्या कैरीच्या छोट्या छोट्या तुकड्यामध्ये तुम्ही आता ह्याच्यामध्ये हा गूळ घालायचा आहे. आता हा मी बारीक करून ठेवलेला आहे, हा गूळ यामध्ये घालायचा आहे. आणि हा गूळ घातल्यानंतर साधारण तुम्हाला किती गोडसर लागतं त्याच्याप्रमाणे तुम्ही गुळाचा अंदाज घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये कैरी आणि गूळ एकत्र केलं आणि त्याच्यात आपण मीठ घातलं की त्याला छानसं पाणी सुटतं आणि एकदम चटपटीत मस्त लोणचं तयार होतं. तर तुम्हाला थोडंसं पाणी आपल्याला त्याचं जास्त हवं असेल ना, तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त गुळही ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता फक्त नुसतं लाल तिखट, हे लाल तिखट आहे साधं साधं म्हणजे तुमचं कांदा लसूणच्या चटणीचं नाही, प्लेन बुक्का, प्लेन बुक्का चटणी फक्त ह्याच्यावरून अशी नुसती तुम्हाला किती तिखट लागतं कमी जास्त त्याप्रमाणे अशी नुसती घालायची आहे वरती. आणि हे मीठ आहे, हे मीठ पण स्वादानुसार आपल्याला कसं आवडतं त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि छानसं एकसारखं तुम्ही हलवून ठेवा. असं हलवल्यानंतर साधारण एका अर्ध्या तासामध्ये मस्त छानसं लोणचं तयार होतं. आणि त्याचा जो रस आहे ना, मी मग तुम्हाला मगाशी म्हटलं तो ते गुळ आणि त्याचा जो रस सुटेल ना, तर तो रस तुम्ही जेवणात तर लोणचं म्हणून खाऊ शकताच, पण तुम्ही जेव्हा भात आमटी, भात डाळ, भात वरण जे काय घालता त्याच्याबरोबर तूप आणि लिंबू कसं घेता तसं ह्याचे जे खाली जो ह्याचा रस सुटेल ना, तो रस फक्त त्या भातामध्ये घाला आणि मग खाऊन बघून मला तुम्ही सांगा ते कसं लागतंय ते. आणि हे हे छान राहू पण शकतं. तुम्ही दोन तीन दिवस आरामात हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा आज जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं करूनही तुम्ही संपवू शकता. तर ही अशी छान मस्त रेसिपी बघा, तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली का मला सांगा. आणि बोलकी चॅनल या चॅनलला एक दोनच आपण रेसिपीज टाकल्या होत्या, तर त्याला सगळ्यांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला, म्हणून मग आपण त्याच्यासाठीच ह्या बोलकी पुस्तके आणि माझं Saptrang five nine four ह्या दोन्ही चॅनलसाठी आपण ही रेसिपी करत आहोत. आणि त्याच्याचबरोबर मी आता हे इथे कैरीचं पन्हं केलेलं आहे. आता कैरीचं पन्हं तर आपणा सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण आंबा खातो, रस खातो, तेव्हा त्यांना वाढणारी हीट आणि हे कैरी, गूळ ह्या सगळ्या गोष्टी तुमची जी उष्णता वाढते ती कमी करायला खूप मदत करतात. त्यामुळे तुम्ही नक्की हे एन्जॉय करा. तुम्हाला आवडलं का नाही मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा करा. धन्यवाद.